नमस्कार. आज सप महाविद्यालयाचा 108वा वर्धापन दिन आणि सप महाविद्यालय आणि शिक्षण प्रसारक मंडळीची जी एक अतिशय जाज्वल्य आणि उदार मोठी परंपरा राहिलेली आहे शिक्षण क्षेत्रातली, त्यात कायमच विद्यार्थ्यांसाठी नवीन नवीन अभ्यासक्रम हे आपल्याला काय देता येतील ह्याचा विचार सातत्याने झालेला आहे. आणि 108व्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला असं वाटलं की स्पर्धा परीक्षांच्या बरोबरीने विद्यार्थ्यांमध्ये न्यू नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात जे नवीन स्किल सेट्स, नवीन व्हॅल्यूज देण्याची गरज आहे, त्यांचं एकत्रितपणे करून मुलांना academic excellence and professional skill set हे देण्यासाठी आपण काहीतरी करावं. आणि तेव्हाच माननीय जयंत उमराणीकर सर, रिटायर्ड IPS आणि महाराष्ट्राचे DGP राहिलेले, ह्यांच्या संस्थेबरोबर UVE Umranikar value educators यांच्याबरोबर एक नवीन कोर्स NEPमधला BA civil service देण्याची संधी आम्हाला मिळाली. तर आज ह्या कोर्सचं एक आम्ही सर्वांपर्यंत हा कोर्स घेऊन येण्याचा मानस करतो आहे. जुलैमध्ये आपल्याला हा कोर्स फॉर्मली आपल्याला रन करायचा आहे. आणि आज ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याबरोबर आमच्या शिक्षण प्रसारक मंडळीच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय जैन सर आहेत, तसंच आमच्या CDCचे चेअरमॅन अशोक वझे सर आहेत, पराग ठाकूर सर आहेत, भंडारी सर आहेत आणि आमचे प्राचार्य आणि जयंत उमराणीकर सर स्वतः आपल्याबरोबर आहेत. तर मी सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी ह्या कोर्सबद्दल थोडीशी माहिती द्यावी. धन्यवाद.
शिक्षण प्रसारक मंडळीच्या सप महाविद्यालयाच्या वतीने आपण BA civil services course हा चालू करतो आहे. हा डिग्री कोर्स असणार आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये डिग्री घेतल्यानंतर पुन्हा त्या सर्व्हिसची तयारी करायची, कोचिंग क्लासेसमध्ये जायचं आणि 2 वर्ष पुन्हा त्याच्यासाठी द्यायचे, ह्या न करता ग्रॅज्युएशनच्या कोर्समध्येच हे सर्व तयारी करून घेतली जाणार आहे की जेणेकरून ॲट the earliest एजच्या त्यांना हे करता येईल. शिक्षण प्रसार मंडळाचं ह्या कॉलेजचं कॅम्पस, लायब्ररी, फॅकल्टीज आणि इतर सर्व सुविधा आहे स्पोर्ट्सची वगैरे. आणि शिक्षण प्रसारक मंडळीचा SPला नॅकचं सर्वोत्कृष्ट नामांकन मिळालं असल्याने, ऑटोनॉमस कॉलेज हा दर्जा दिला असल्याने हा कोर्स चालू करता येतो आणि त्याप्रमाणे आम्ही चालू करणार आहोत.
हा जो नवीन कोर्स आहे हा MPSC आणि UPSCच्या सिलेबसवर आधारित आहे.
172 क्रेडिट्सचा हा कोर्स आहे. हा 8 सेमेस्टरमध्ये 4 वर्षामध्ये आपल्याला शिकवणार आहे, आम्ही शिकवणार आहोत. त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीनं लागणारी सर्व माहिती आणि सर्व तयारी करून घेतली जाईल. 12वीनंतर विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये प्रवेश घेतात त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांना ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतली तर सर्वात मोठा फायदा होणार आहे, कारण पुढली 4 वर्ष ते फक्त नॉर्मल कोर्सच करणार नाहीत, तर MPSC, UPSC आणि इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स आहेत त्या दृष्टीनं सुद्धा त्यांची तयारी पूर्ण होणार आहे. त्यामुळे हा कोर्स संपता क्षणीच त्याच वर्षी त्यांना या परीक्षांना बसता येईल आणि लवकरात लवकर त्या परीक्षा जर ते पास झाले तर सरकारी नोकरीमध्ये त्यांना लवकरात लवकर जॉईन होता येईल आणि त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये जेवढी म्हणून प्रमोशन्स असतात ती सर्व उपभोगायची त्यांना संधी मिळेल. म्हणजे पोलीसमध्ये त्यांना DGP बनता येईल, IAS झाले तर चीफ सेक्रेटरी बनता येईल, फॉरेन सर्व्हिसमध्ये गेले तर फॉरेन सेक्रेटरी बनता येईल. कुठल्याही प्रकारे माझं वय आता संपत आलेलं आहे म्हणून मला प्रमोशन मिळणार नाही अशी परिस्थिती येणार नाही. आणि हा जो कोर्स आहे ह्या कोर्समध्ये CDS म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस, SSB यांचासुद्धा आम्ही विचार केलेला आहे. त्यामुळे मुलांना फक्त सिव्हिल सर्व्हिसेसच नाही तर मिलिटरी सर्व्हिसमध्ये सुद्धा जाता येईल अशा प्रकारची त्यांची तयारी केली जाईल. त्यासाठी त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याचा पण विचार केला जाईल. ऑफिसर लाईक क्वालिटीज म्हणजे काय हे पण त्यांना शिकवलं जाईल. सर्व पद्धतीनं NEPचा म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा योग्य वापर करून हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि त्यामुळे मुलांना ड्युअल ग्रॅज्युएशनसुद्धा करता येईल.
कोर्सचं अनाऊन्समेंट आम्ही या निमित्ताने करू इच्छित आहोत. माननीय प्रोफेसर जयंत उमराणीकर सर तसेच आमचं महाविद्यालय सर परशुरामभाऊ महाविद्यालय यांच्या कोलॅबोरेशनमध्ये आपण हा कोर्स रन करीत आहोत. हा कोर्स जसं मॅडमनी सांगितलं तसं हा 4 वर्षाचा कोर्स आहे, डिग्री कोर्स आहे, पूर्णतः विना अनुदानित तत्वावर चालणारा कोर्स आहे आणि पुढील महिन्यात लवकरच ह्याचं तास सुरू होतील, क्लासेस सुरू होतील. आता एक उत्तम संस्था म्हणून असलेला नावलौकिक शिप्रमंडळीचा आणि त्याचा सप महाविद्यालय हा एक ब्रँड आणि त्याच्या वतीनं आज उमराणीकर सरांसारख्या एका स्टॉलवर्ट्स माणसाबरोबर आम्हाला एक चांगला कोर्स चालू करण्याची संधी, असं की दुहेरी योग आज आलेला आहे. आणि जैन सर या अशा सगळ्या आमच्या विषयामध्ये पाठीशी उभे असतात खंबीरपणे आणि त्यामुळे असे काही नवीन नवीन प्रयोग याही पुढच्या काळामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या रूपाने वझे सर नक्की या इथं करतील आणि आपटे मॅडम सारख्या सहकारी आहेत, गायकवाड सर आहेत, ही सगळीजणं त्याच्या पाठीमागे उभे राहतील.